म्हणजेच गट क ह्या ज्या परीक्षा I B P S किंवा T C S या दोन संस्थेमार्फत घेतल्या जातात. आणि आपण आता आपलं तर जवळजवळ पंच्याहत्तर हजार जागेंची भरती पाहिली असेल. I B P S आणि T C S हे दोन पॅटर्न, त्यामध्येच आपण आज असा एक घटक पा घेणार आहे की ज्या घटकावरती प्रत्येक पॅटर्नमध्ये प्रत्येक परीक्षेला प्रत्येक शिफ्टला, म्हणजेच प्रत्येक शिफ्ट म्हणजे दिवसभरामध्ये तीन शिफ्ट होतात ह्या परीक्षांच्या, प्रत्येक शिफ्टला दोन तरी प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या सर्व प्रश्नांचं जे काय आहे ताळमेळ वगैरे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहणार आहे. इथून पुढे कोणतीही परीक्षा राहू द्या, महाराष्ट्र शासनाची कोणतीही राहू द्या, टी ई टी राहू द्या, टेट राहू द्या किंवा अदर जलसंपदा विभाग, जिल्हा परिषद विभाग, तलाठी विभाग, महसूल विभाग, न्यायपालिका विभाग, कोणताही प्रत्येक परीक्षेला ह्या व्हिडिओतले दोन प्रश्न नक्की विचारणार. तर आपण पाहूया महाराष्ट्र भारत जग यामध्ये सर्वात पहिले, सर्वात उंच, सर्वात लांब काय आहेत, कोणते ठिकाण आहेत, काय घटक, कोणत्या घटना, हे सर्व पाहणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना विनंती करतो, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, आपण सुरुवात करूया. जर तुमची क्लिअरिटी जर ब्लर दिसत असेल तुम्हाला, तुम्ही उजव्या बाजूला तुम्हाला डेस्कटॉपला सेटिंगचा एक ऑप्शन दिसते, त्याच्यावरती क्लिक करा आणि जी तुमची क्वालिटी आहे पिक्चरची ती हाय करा, म्हणजे तुम्हाला ही पी डी एफ एकदम क्लिअर दिसेल. आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, मी सूरज Hadke Sir. तर चालूया, सुरू करूया. देशातील पहिला लँड बिल पास करणारे राज्य राजस्थान. देशातील पहिली हरित मेट्रो प्रकल्प नागपूर मेट्रो. देशातील पहिली देशातील पहिली रेल्वे ज्यामध्ये संपूर्ण डब्यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत ती शान ए पंजाब नवी दिल्ली अमृतसर. देशातील पहिला ब्रॉडबँड प्रकल्प राबविणारे राज्य आंध्र प्रदेश. तर देशातील झोपडपट्टी संग्रहालय पहिलं होतं ते मुंबई. देशातील पहिले शंभर टक्के प्राथमिक शिक्षण मोफत प्राप्त करणारे राज्य हे केरळ राज्य आहे. पुढे पाहिले तर आपण पाहूया देशातील पहिले पदवी स्तरावर लिंग शिक्षण सक्तीचे करणारे राज्य आहे तेलंगणा. देशातील पहिले लोहखनिज उत्खनन लीजवर देण्यासाठीची पहिली प्रक्रिया राबविणारे पहिले राज्य आहे कर्नाटक. देशातील पहिले सामाजिक छळांच्या घटनांमध्ये दोषींवर कडक कारवाई करण्यासाठी स्वतंत्र कायदा करणारे राज्य ते म्हणजे आपले महाराष्ट्र राज्य. देशातील पहिले तृतीयपंथीयांसाठी धोरण जाहीर करणारे राज्य हे केरळ आहे. देशातील पहिले मोटार वाहन विमा धोरण डिजिटल स्वरूपात स्वीकारणारे राज्य तेलंगणा. देशातील पहिले हायटेक फुलबाजार उभारणारे राज्य महाराष्ट्र आणि ते महाराष्ट्रामध्ये पुणे येथे. देशातील पहिले मतदाराला ऑनलाईन मतदान उपलब्ध करून देणारे राज्य गुजरात.
देशातील पहिले सेवा हमी कायद्यामधील एकशे छप्पन्न सेवा ऑनलाईन देणारे राज्य महाराष्ट्र. देशातील पहिली विमान उद्योग नगरी स्थापन करणारे राज्य आहे ते गुजरात. पुढे आहे देशातील पहिले आंतरराष्ट्रीय लवाद केंद्र आहे ते मुंबई येथे. देशातील पहिले संपत्तीचे ई पंजीकरण करणारे राज्य मध्य प्रदेश. देशातील पहिले सेंद्रिय शेतीचे शिक्षण देणारे राज्य गुजरात. देशातील पहिले अग्निशमन विद्यालय स्थापन करणारे राज्य महाराष्ट्र, त्यामध्ये नागपूर येथे. देशातील पहिले स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प सादर करणारे राज्य कर्नाटक. देशातील पहिले अंधश्रद्धा निर्मूलन कायदा करणारे राज्य महाराष्ट्र. देशातील पहिले सेंद्रिय शेतीवर आधारित कृषी विद्यापीठ स्थापन करणारे राज्य गुजरात. देशातील पहिले संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने शेती करणारे राज्य सिक्कीम. देशातील पहिले सोलर सिटी मलकापूर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. देशातील पहिले बाल न्यायालय दिल्ली येथे आहे. देशातील पहिले महिला न्यायालय ही कुठे आहे? तर याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे मित्रांनो मला. देशातील पहिले आधारगाव आंध्र प्रदेश टेंबुल नंदुरबार. तर मित्रांनो, देशातील पहिले महिला न्यायालय हे अहमदनगर येथे आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, तर पण तुमचं कमेंटमध्ये उत्तर नक्कीच तुम्ही ते शेअर करा. देशातील पहिले हरित शहर तर ते आहे आगरतळा त्रिपुरा. दुसरे आहे नागपूर. देशातील पहिली फूड बँक ही दिल्ली येथे आहे. देशातील लोकायुक्त पास करणारे पहिले राज्य उत्तराखंड. देशातील पहिले जैव सांस्कृतिक पार्क भुवनेश्वर येथे आहे. देशातील पहिल्या राज्यात देशातील प्रत्येक राज्यात महिला न्यायालय स्थापन करणारे राज्य हे आंध्र प्रदेश. तर देशातील पहिला सौर पवन ऊर्जा प्रकल्प आळंदी येथे आहे. देशातील पहिले सॅटेलाइट शहर पिलखुवा हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. तर देशातील पहिले पर्यावरण ग्राम इको व्हिलेज काटेवाडी ही बारामती जिल्ह्यामध्ये आहे. देशातील पहिले पारंपरिक ऊर्जा धोरण करणारे राज्य महाराष्ट्र. देशातील पहिला निर्मल जिल्हा कोल्हापूर. देशातील पहिली हॉर्टिकल्चर रेल्वे येथे सुरू झाली भुसावळ आझाद आझादपूर येथे. देशातील पहिली ऑनलाईन ब्रेन लायब्ररी मुंबई येथे. देशातील पहिले स्थानिक स्वराज्य संस्थेत मतदान अनिवार्य करणारे राज्य गुजरात. देशातील पहिली संत्रा वायनरी सावरगाव नागपूर येथे आहे. देशातील पहिले व्यसनमुक्ती साहित्य संमेलन पुणे. देशातील पहिली ई जी पी एफची सुरुवात अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये झाली. देशातील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ नागपूर येथे. देशातील क्रीडा धोरण राबविणारे पहिले राज्य महाराष्ट्र. देशातील पहिले कार्बन मुक्त राज्य हिमाचल प्रदेश. देशातील पहिले इलेक्ट्रिक धूर न सोडणारी बस येथे सुरू झाली तर बँगलोर येथे. देशातील पहिले नोटा म्हणजेच नकाराधिकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत उपलब्ध करून देणारे राज्य महाराष्ट्र. देशातील पहिला घन कचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती करणारा प्रकल्प पुणे महानगरपालिकेने सुरू केला. देशातील पहिले निर्मल भारत अभियानाअंतर्गत शंभर टक्के स्वच्छता निर्माण करणारे देशातील पहिले राज्य सिक्कीम. देशातील पहिले भूचलासंबंधी कायदे करणारे राज्य महाराष्ट्र. देशातील पहिली गुप्त वार्ता प्रबोधिनी पुणे येथे. तर देशातील पहिले तंबाखू मुक्त गाव सदह रहू नागालँड या राज्यामध्ये आहे. देशातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर चंदीगड. देशातील पहिला cyber defence research centre Jharkhand. देशातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य महाराष्ट्र. तर देशातील पहिले प्लॅस्टिक मतदान ओळखपत्र मतदारांना वाटप करणारे राज्य त्रिपुरा. देशातील पहिले सी सी टी व्हीच्या निगराणीतील आलेले शहर पुणे. देशात प्रथम ई कॅबिनेटचा वापर करणारे राज्य आंध्र प्रदेश. देशातील पहिले रँकिंग विरोधात कायदा करणारे राज्य तामिळनाडू. देशातील पहिले वायफाय सुविधा देणारे रेल्वे स्थानक बेंगलोर. देशातील पहिले जनसुरक्षा कायदा करणारे राज्य आंध्र प्रदेश. देशातील पहिले फुलपाखराला राज्य फुलपाखराचा दर्जा देणारे राज्य महाराष्ट्र. देशातील पहिला विशेष आर्थिक क्षेत्र प्रकल्प कांडला गुजरात. देशातील पहिला मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे राज्य पश्चिम बंगाल. तर देशातील पहिले right E services act pass करणारे राज्य मध्य प्रदेश. त्यानंतर राजस्थान. देशातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ हे राजस्थानमध्ये आहे. देशातील पहिले बायोटेक विशेष आर्थिक क्षेत्र हडपसर पुणे येथे. देशातील पहिले आपल्या तक्रारी ऑनलाईन दाखल करण्याची सुविधा जनतेला उपलब्ध करून देणारे राज्य हरियाणा. देशातील पहिले स्त्री बटालियन हडीराणी राजस्थान. देशातील पहिले ग्रामपंचायतींमध्ये ई बँकिंग सेवा देणारे राज्य महाराष्ट्र. देशातील पहिले ई पंचायत सुरू करणारे राज्य महाराष्ट्र. देशातील पहिले कोरोसिन मुक्त राज्य दिल्ली. देशातील पहिली हागणदारी मुक्त जिल्हा नदिया म्हणजेच पश्चिम बंगाल या जिल्हा राज्यामध्ये. देशातील पहिले सिकल सेलग्रस्तांना मोफत एस टी प्रवास सुविधा देणारे राज्य महाराष्ट्र. देशातील पहिला खाजगी विमानतळ दुर्गापूर पश्चिम बंगाल. देशातील पहिले अधिकृत ई रिक्षा राज्यात सुरू झाली ती दिल्ली येथे. देशातील पहिले प्लॅस्टिक विद्यापीठ वापू गुजरात येथे महाराष्ट्रातील येथे झालेले आहे. आता आपण महाराष्ट्रातील पहिल्या घटना पाहणार आहे मित्रांनो. तर महाराष्ट्रातील पहिले ग्राम न्यायालय उरुळी कांचन पुणे. महाराष्ट्रातील पहिली ई ग्रामपंचायत हिंगोली. जिल्हा सेतू सुविधा उपलब्ध किंवा ऑनलाईन महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील पहिला जिल्हा नाशिक. महाराष्ट्रातील पहिले वाईल्ड बफेलो रानम्हैस अभयारण्य गडचिरोली. महाराष्ट्रातील पहिला ई ऑफिस प्रणाली राबविणारा जिल्हा सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील पहिली व्हिडिओ कॉन्फरन्स जोडलेली पहिली जिल्हा परिषद ठाणे. महाराष्ट्रातील ऊसाच्या मळीपासून मद्यनिर्मिती करणारा पहिला कारखाना सांगली वसंतदा सहकारी सहकार कार कारखाना. महाराष्ट्रातील पहिले गिधाड अभयारण्य रायगड. महाराष्ट्रातील इको व्हिलेजचा पहिला प्रयोग बोलावाडी हिंगोली या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील पहिले अधिकृत इलेक्ट्रॉनिक कचरा गोळा करणारे केंद्र अंधेरी. महाराष्ट्रातील पहिली आत्मसमर्पित नक्षलवाद्यांची वसाहत गडचिरोली. महाराष्ट्रातील पहिले तक्रार निवारण केंद्र मुंढवा पुणे. महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा चंद्रपूर येथे, सातारा येथे दुसरी. महाराष्ट्रात आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा ती सातारा येथे आहे आणि चंद्रपूर येथेही झालेली आहे. तर ह्याचं उत्तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये तुम्ही पुन्हा शोधा आणि तुम्ही ते सांगू शकता. महाराष्ट्रातील पहिली मासळीवरील रोग निदानासाठी जगातील सर्वात मोठा सर्वात लहान लांब अभयारण्य असलेली प्रयोगशाळा पालघर. महाराष्ट्रातील पहिला जिल्हा जो आदिवासी आश्रमशाळेत क्रीडा प्रबोधिनी स्थापन केली यवतमाळ. महाराष्ट्रातील पहिले वन्यजीव उपचार केंद्र चंद्रपूर. महाराष्ट्रातील पहिले satellite sickle cell research centre Chandrapur. महाराष्ट्रातील पहिला ई विद्या प्रकल्प राबविणारा जिल्हा गडचिरोली. महाराष्ट्रातील पहिली मोफत फोर जी वायफाय सुविधा देणारी नगरपालिका इस्लामपूर सांगली. महाराष्ट्रातील पहिले मोफत वायफाय सुविधा देणारे गाव पाचगाव नागपूर या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील पहिले मोफत वायफाय सुविधा देणारे शहर इथे विचारलं आहे इस्लामपूर सांगली या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायतीमध्ये ई बँक सेवा देणारी ग्रामपंचायत परसोडी ही यवतमाळ या राज्यात आहे, सॉरी जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील पहिले बांबू विक्रीचा अधिकार मिळवणारे राज्य लेखमेंढा गडचिरोली या राज्यात आहे. महाराष्ट्रातील पहिले स्तनपान कक्ष चंद्रपूर एस टी आगार. महाराष्ट्रातील पहिली ऑनलाईनद्वारे ग्रामसभा उपर उपक्रम राबवणारी पहिली जिल्हा परिषद आहे ती, त्याचं उत्तर तुम्ही कोण कमेंटमध्ये मित्रांनो द्यायचं आहे. महाराष्ट्रातील पहिले निर्भया केंद्र पुणे येथे आहे आणि वरच्या प्रश्नाचं उत्तर पाहिलं तर ऑनलाईनद्वारे ग्रामसभा, तर त्याचं उत्तर आहे चंद्रपूर जिल्हा परिषद. निर्भया केंद्र पुणे. मित्रांनो ऑडिओ स्वरूपात तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या. महाराष्ट्रातील पहिला फॉरेस्ट सायबर सेल मेळघाट. महाराष्ट्रातील पहिले स्वच्छ शहर पाचगणी. महाराष्ट्रातील पहिली स्मार्ट सिटी मुंबई. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा सागर जो पाहू आपण, सॉरी <laughs> महाराष्ट्रातला मानच्याऐवजी सर्वात मोठा महासागर हा प्रशांत महासागर. मित्रांनो थोडीशी मिस जी मॅच होत आहे तर ते थोडं समजून घ्या तुम्ही. आपण तुमच्यासाठी आता ही सिरीज चालू केलेली आहे. आता पुढची आपला व्हिडिओ असेल ते दिन दिनविशेष आहे ऑडिओ स्वरूपात. सर्वात लहान खंड ऑस्ट्रेलिया, सर्वात मोठा खंड आशिया, सर्वात खोल महासागर पॅसिफिक महासागर. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा शहर लंडन आहे जे ग्रेट ब्रिटन येथे आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा देश जर म्हणलं तर रशिया. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान देश व्हॅटिकन सिटी. सर्वाधिक लोकसंख्याची घनता असणारा देश रशिया.
सर्वाधिक लोकसंख्या असणारा देश चीन. सर्वात कमी घनता असणारा देश अंटार्क्टिका. सर्वाधिक मतदार असणारा देश भारत. सर्वात जास्त दाट लोकवस लोकसंख्या असणारे नगर तर कोणतं आहे ते जगामध्ये? टोकियो, जे जपान देशामध्ये आहे. सर्वात जास्त लांबीची सीमा असणारा देश कॅनडा. सर्वात कमी लांबीची सीमा असणारा देश जिब्राल्टर, सिंगापूर. तर सिंगापूर हा देश आहे सर्वात कमी लांबी म्हणजे लांबीची सीमा असलेला देश. सर्वात मोठे बेट ग्रीनलँड. सर्वात मोठे द्वीपकल्पीय अरब द्वीपकल्पीय. सर्वाधिक सीमा असणारा देश चीन, तेरा देशांच्या सीमा आहेत चीनला. सर्वात मोठी नदी उपनदी माजुली, ब्रह्मपुत्रा नदी आहे आसाम येथे. सर्वात मोठा बेटांचा समूह इंडोनेशिया. सर्वात लांब नदी नील नदी जी रशियामध्ये आहे. सर्वात मोठा त्रिकोणी प्रदेश सुंदरबन भारत. महाराष्ट्रातील पहिली हागणदारी मुक्त महानगरपालिका कोल्हापूर. महाराष्ट्रातील पहिली शिक्षक व लोकसहभागातून ही झालेली आहे. सर्वात मोठी नदी रुंदीने जी ॲमेझॉन दक्षिण अमेरिका. सर्वात मोठा समुद्र दक्षिण चीनी. सर्वात लहान नदी डी नदी जी स रा अमेरिका संयुक्त राज्य अमेरिकेमध्ये आहे. सर्वात मोठा उपसागर हडसन उपसागर. सर्वात मो छोटा पक्षी हर्मिंगबर्ड. राब जी राबवलेली डिजिटल शाळा होती अगोदर मी बोललो होतो ती नंदुरबार आहे. मित्रांनो, पी डी एफमध्ये थोडे खालीवर झालेले आहेत काय आपले लाईन, तेवढं समजून जा. महाराष्ट्रातील पहिले महिला जे काय महिला कैद्यांसाठी खुले कारागृह आहे ते पुणे. महाराष्ट्रातील पहिले अपंगांसाठी जी बाग आहे ती नागपूर येथे आहे. सर्वात जास्त व्यापारासाठी वापरली जाणारी नदी राहीन नदी जर्मनी. सर्वात व्यस्त कालवा कीलचा कायदा आहे मित्रांनो. सर्वात जास्त सर्वात लांब नदीचे मुख ओब नदी रशियाची आहे. सर्वात मोठे सरोवर कॅस्पियन समुद्र रशिया. तलावाच्या ओते एक तलाव मेनुटू. आता हे जे काय आहे प्रश्न किंवा काय नाही ते थोडीशी तुम्ही स्किप करा. सर्वात मोठे ताज्या पाण्याचे सरोवर सुपेरियर जे अमेरिका. सर्वात खोल सरोवर बैकाल सरोवर रशिया. सर्वात उंचा उंचावरील सरोवर जो नौका यानासाठी टिटिकाका दक्षिण अमेरिका. सर्वात उंच धबधबा साल्जे एंजल कोरोना नदीवर आहे व्हेनेझुएला. सर्वात रुंद धबधबा खोन धबधबा लाओस. सर्वात लांब पर्वत आहे जो अँडीज दक्षिण अमेरिकामध्ये आहे. सर्वात उंच पर्वत माउंट एव्हरेस्ट हिमालय. आता सर्वात उंच आपण पाहू सर्वात मोठा ज्वालामुखी मौना लोआ हवाई बेट. सर्वात उंच ज्वालामुखी माउंट कॉटोपॅक्सी. सर्वात उंच राजधानी काय तर लापाज बोलिव्याची आहे. सर्वात मोठा दलदलीचा प्रदेश हा प्रिपेट जो सायबेरियाचे क्षेत्र येथे आहे. आशियातील सर्वात मोठे वाळवंट गोबीचे आहे मंगोलिया येथे. सर्वात मोठे वाळवंट सहारा आफ्रिका. सर्वात उंच टॉवर कुतुब मिनार.
भारत. सर्वात थंड प्रदेश ऑस्टार अंटार्क्टिका. सर्वात उंच मस्जिद सुलतान हसन मस्जिद. सर्वात मोठी मस्जिद मस्जिद अल हरम मक्का सौदी अरेबिया येथे आहे. सर्वात मोठे church Basilica of Saint Peter Vatican Italy येथे. सर्वात लांब भिंत चीनची भिंत. सर्वात मोठा जो पॅलेस आहे व्हॅटिकन सिटी इटलीमध्ये आहे. सर्वात उंच इमारत बुर्ज खलिफा आठशे एकोणतीस पॉईंट चौऱ्याऐंशी मीटर. आता सर्वाधिक भारतात जे पावसाचे ठिकाण आहे ते मौसिनराम मेघालय येथे आहे. सर्वात मोठे आखात आहे ते मेक्सिकोचे आखात. सर्वात लहान टेकडी आहे बुकिट टॉम्सन ब्रुने येथे आहे. सर्वात उंच पठार तिबेटचे पठार, त्याला आपण म्हणतो इक्वेडोर दक्षिण अमेरिका येथे. सर्वात मोठा बंधारा जो आहे तो अमेरिका येथे ग्रांट कुली बंधारा जो कोलंबिया येथे आहे. सर्वात उंच बंधारा रोगुस्की उझबेकिस्तानमध्ये आहे. तर सर्वात लांब रेल्वे मार्ग ट्रान्स सायबेरियन रेल्वे मार्ग. सर्वात लांब रेल्वे जो फॉर्म आहे तो भारतामध्ये गोरखपूर आहे, उत्तर प्रदेश येथे. सर्वात जास्त उंचीवर असणारं रेल्वे स्टेशन आहे संदौर बोलिव्हिया येथे. सर्वात मोठे railway station Grand Central Terminal New York येथे आहे. सर्वात मोठा बोगदा जो आहे रस्त्याचा तो सेंट गॉटहार्ड स्वित्झर्लंड येथे आहे. तर सर्वात मोठे रेल्वे बोगदा सिकन रेल्वे बोगदा जपान येथे आहे. सर्वात उंच रोड लेह मनाली रोड भारतात. मित्रांनो, सर्वात मोठा राज्यमार्ग ट्रान्स कॅनेडियन राजमार्ग आहे. सर्वात मोठा पूल म्हणलं तर बिहारमध्ये आहे महात्मा गांधी सेतू जो पटना येथे आहे. सर्वात मोठे stadium Star Horse stadium Prague check येथे आहे. आतील बाजूने सर्वात मोठे stadium Superdome Louisiana U S A येथे आहे. सर्वात मोठा घड्याळाचा tower the Great Bell of Moscow Russia येथे आहे. सर्वात मोठे विमानतळ खलिदा विमानतळ रिवाद येथे आहे. सर्वात मोठे बंदर न्यूयॉर्क संयुक्त राष्ट्र अमेरिका राज्य अमेरिका येथे आहे. सर्वात बुद्धिमान प्राणी चिंपाजी. सर्वात मोठे संग्रहालय ब्रिटिन ब्रिटिश संग्रहालय लंडन. सर्वात मोठी मूर्ती स्प्रिंग टेम्पल जी एकशे त्रेपन्न मीटर लुसान हेलान चीन येथे आहे. सर्वात मोठे मंदिर अंकोर वाट कंबोडिया येथे आहे. सर्वात मोठे वाचनालय काँग्रेस वाचनालय वॉशिंग्टन यू एस ए, स्थापना अठराशेमध्ये झालेली आहे. सर्वात मोठे महाकाव्य महाभारत. सर्वात मोठे राष्ट्रीय प्राणी संग्रहालय पक्षी क्रुगर नॅशनल पार्क दक्षिण आफ्रिका येथे आहे. तर मित्रांनो, सर्वात मोठा प्रशासकीय इमारत पेंटागॉन यू एस येथे आहे. सर्वात उंच प्राणी जिराफ. सर्वात मोठा प्राणी ऑस्ट्रिच. सर्वात उंच नगर वेनचुआन तिबेट येथे आहे. सर्वात लांब वृक्ष सिकोया जो कॅलिफोर्निया येथे आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण हे T C S I B P S पॅटर्नवर आलेले सर्वात लहान उंच सर्वात पहिले की जे प्रत्येक परीक्षेला एक दोन प्रश्न सामान्य ज्ञानमध्ये विचारतात त्याची ही जे आपण आता जे काही प्रश्न पाहिले ते आहेत. मित्रांनो, काही स्पेलिंग किंवा काही जे डेमोग्राफिकल ग्राफिक्स म्हणजे काय एरर आहेत तेवढे समजून जा. काय असतील तर कम कमेंट बॅक बॉक्समध्ये तुम्ही नक्की उत्तरं शेअर करा. मित्रांनो, तुम्ही त्या स्क्रीनवर पहा की सर्वांनी जी आपली लिंक आहे या चॅनलची, यूट्यूब लिंक चॅनल दिलेली आहे, ही पी डी एफ मी ग्रुपवर शेअर कर शेअर करणार आहे. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी ह्याची लिंक देतो. ती पहा, ही यूट्यूब आहे, आपला चॅनल आहे. ते ह्या लिंक चॅनलवर फक्त क्लिक करा. क्लिक झालं की तुम्हाला ही चॅनल दिसेल आपला आणि या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपण इथे व्हिडिओ केलेले आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, सर्वांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा वाटेल. सर्वांनी व्यवस्थित ऑडिओ स्वरूपात ऐकून घ्या, स्क्रीनच्या माध्यमातून, पी डी एफच्या स्वरूपात. आणि आपण आता पुढचा व्हिडिओ लवकरच दिनविशेष, की जे महत्त्वाचे दिनविशेष असतात, आपण थोडंसं म्हणजे मिसअंडरस्टँडिंग आपण चुकीचे उत्तर देतो आणि आपण दोन मार्क गमावतो. त्यामुळे मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, व्हिडिओ शेअर करा, सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.